राहुरी तालुक्यातील वडनेर शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 50 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वडनेर येथील बिबट्याच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं माजी मंत्री व आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विधानसभेत 4 वेळा प्रश्न मांडून त्याची दखल घेतली जात नसेल तर मंत्र्यांच्या बंगल्यात बिबटे सोडावे लागतील अशी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. वडनेर शिवारातील गव्हाणे वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे उर्फ बोजी हे सोमवारी पहाटे 4 वाजेच्या दरम्यान मकाच्या शेतात पाणी भरायला गेलेले असताना अचानक बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात गव्हाणे हे जागेवरच ठार झालेत. सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभाचंद गव्हाणे घरी का परतले नाही हे पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी, पोलीस तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वनविभाग कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनेर परिसरातील शेतकऱ्यांत घबराट पसरली आहे. पोलीस व वनविभागानं पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीनं राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलाय. महेश शोभाचंद गव्हाणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, 2 मुली असा मोठा परिवार आहे. ते वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण गव्हाणे यांचे ते चुलते होत. या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. बिबट्यानं मानवी हल्ला केल्यानं तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्यानं वनविभागानं उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
वडनेर गावातील अतिशय गरीब कुटुंबातील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे पाटील हे आपल्या शेतामध्ये पहाटे पाणी भरण्यासाठी गेले असता वाघाने त्यांच्यावर झडप घालून त्यांना जखमी केले व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे गावात अतिशय भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वाघांची या परिसरात आणि बिबट्यांची खूपच संख्या वाढलेली आहे. आमचं वडनेर गाव या गावाच्या बाजूने चारही बाजूने डोंगर असल्यामुळे व वनक्षेत्र जास्त असल्यामुळे तसेच चारा आणि पाणी याचं मुबलक प्रमाणात त्यांना अन्न भेटत असल्यामुळे या ठिकाणी वाघांचं वास्तव्य वाढलेलं आहे. शाळेतील मुलं, शेतकरी, दूध घालणे शेतकरी यांना रोजच वाघाचं दर्शन होत आहे. कालच गावातील शेतकरी शांतीलाल चितळकर व पप्पू सतवेळे यांच्या 2 शेळ्या वाघाने ठार केल्या होत्या. त्यातच आज सकाळी ही घटना घडलेली आहे. यामुळे प्रशासनाने व वन विभागाने तात्काळ याची दखल घेऊन या वाघाला पकडण्यासाठी विशेष प्रयत्न करावे व महावितरणने शेतकऱ्यांना दिवसा लाईट पुरवठा करावा, कारण त्या संध्याकाळी लाईट असल्यामुळं शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी, आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी जावंच लागतं आणि त्यामुळे अशा घटना घडत असतात. शेतकऱ्यांना सहकार्य करण्यासाठी महावितरणने नियोजन करून दिवसा जास्तीत जास्त शक्य दाब जास्तीत जास्त तेवढ्या जास्त दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा अशी आमची समस्त ग्रामस्थ वडनेर यांच्या वतीने मागणी आहे.
अनेक शेतकऱ्यांचे वासरं, कुत्रे, गाया यावर मोठ्या प्रमाणात हल्ला होत आहे. रोजच शेतकऱ्यांना वाघाचं दर्शन होत आहे. ताराबादच्या घाटामध्ये, वडनेर परिसरात, खेमनर वस्ती, येळे वस्ती, घुले वस्ती, तांबेर रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाघाचं रोजच आम्हाला दर्शन होत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर याचं नियोजन वन विभागाने करावं ही त्यांना विनंती.
कायदे असे आहेत ना, हे कायदे असे ते केंद्र सरकार बसले नुसतं तिथं काय कायदे नाही बदलत काय. विधानसभेत मी चारदा बोललो याच्यावरती काय.
तुम्ही ते मीडियाला विनंती आहे आता माझी की तुम्ही ते फोटो व्हायरल करा ते.
या मंत्र्याच्या बंगल्यात आहे का? मंत्र्यांच्या बंगल्यात सोडले पाहिजे, मंत्र्यांच्या बंगल्यात, यांच्या बंगल्यामध्ये
यांच्या बंगल्या पाहिजे सोडलं पाहिजे.
यांना कळेल शेतकरी कसा जगतो काय.
तुम्ही ती बॉडी ते फोटो काढा, ते फोटो एकदा कळू द्या जनतेला ती काय परिस्थिती होती म्हणून.
अहो, तवा तर लय जाहीर करते आम्ही दिवसा लाईट सोडून हे करून तवा करून, मग आता कोण सोडून ते?
शिवाय पुरेसे पिंजरे पण नाही त्यांच्याकडे.
हा, पोलिस पिंजरे पण नाही येते.
ॲक्च्युली कायद्यात तशी तरतूद नाहीच आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.